दिंडोरी तालुका सांस्कृतिक मंच आयोजित ग्रामीण साहित्य संमेलन कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह, आदिवासी सांस्कृतिक भवन येथे उत्साहात संपन्न झाले. संमेलनाध्यक्ष ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक विजयकुमार मिठे, उद्घाटक प्रसिद्ध व्याख्याते अविनाश भारती, ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक गंगाधर अहिरे, स्वागताध्यक्ष तुषार वाघ यांनी आपले विचार मांडले. यावेळी प्रसिद्ध कवी अनंत राऊत, डॉक्टर यशवंतराव पाटील, प्राध्यापक लक्ष्मण महाडिक, विवेक उगलमुगले, सुरेश पवार, आमदार नानासाहेब बोरस्ते, पुंजाजी मालुंजकर, शिवाजीराव ढेपले, हिरामण झिरवाळ, नगराध्यक्ष कल्पना गांगोडे, उपनगराध्यक्ष दीपक जाधव आदी यावेळी उपस्थित होते. दिंडोरी नगरपंचायत ते संमेलनस्थळ ग्रंथदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. प्रास्ताविक संयोजन समिती अध्यक्ष डॉक्टर विलास देशमुख यांनी तर साहित्य संमेलनाविषयी भूमिका कार्यवाह विठ्ठल तात्या संधान व स्वागताध्यक्ष तुषार वाघ यांनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमात आजीचं पुस्तकांचे हॉटेल संचालिका भीमाबाई जोंधळे यांनी जीवनगौरव, पोलीस उपायुक्त प्रकाश गायकवाड यांना लोकसेवक सन्मान, श्री अष्टबाहू गोपालकृष्ण प्रबोधन व्याख्यानमाला मोहाडी यांना संस्था सन्मान, मित्रमंडळ सार्वजनिक वाचनालय दिंडोरी, प्रगतशील शेतकरी काका जाधव यांना कृषी उद्योगरत्न, पाडे येथील साहित्यिक डॉक्टर गोपाल गवारी यांना साहित्यरत्न, तळ्याचा पाडा येथील गोपीनाथ पाटील यांना लोकसन्मान, दिंडोरी येथील डॉक्टर योगेश थिगळे यांना वैद्यकीय सन्मान, जालखेडचे कुस्तीपटू शुभम मोरे यांना क्रीडारत्न तर सारंग घोलप यांना कलारत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी संयोजक व कार्यकर्त्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी तुषार वाघ, डॉक्टर विलास देशमुख, विठ्ठल तात्या संधान, राजेंद्र गांगुर्डे, नितीन गांगुर्डे, समाधान अपसुंदे, गोकुळ आव्हाड, बापू चव्हाण, अशोक निकम यांच्यासह संयोजन समिती पदाधिकारी सदस्यांनी परिश्रम घेतले.